तर विद्यार्थ्यांनो, एका आपल्या नवीन आणि फ्रेश अशा व्हिडिओमध्ये आपले रोजच्यासारखे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वीस डिसेंबर म्हणजेच आज झालेला जिल्हा परिषद भरती पेपर यामध्ये विचारण्यात आलेले काही अतिसंभाव्य क्वेश्चन या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. या कारणास्तव मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, महाराष्ट्रातील एकूण किती जिल्ह्यांची सीमा इतर राज्यांना लागून आहे? महाराष्ट्रामधील एकूण किती जिल्ह्यांची सीमा इतर राज्यांना लागून आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर आहे, वीस जिल्ह्यांची सीमा इतर राज्यांना लागून आहे. पुढचा प्रश्न, हॅलोचा धूमकेतू दर किती वर्षांनी दिसतो? हॅलोचा धूमकेतू हा दर किती वर्षांनी दिसतो? तर ऑप्शन क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर आहे, शहात्तर वर्षांनी हॅलोचा धूमकेतू दिसतो. पाहूया पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता एकमेव अधातू विद्युतवाहक आहे? खालीलपैकी कोणता एकमेव अधातू विद्युतवाहक आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर आहे, ग्रॅफाईट हा एकमेव अधातू विद्युतवाहक आहे. पाहूया पुढचा प्रश्न, पाण्यातील अणूंच्या संख्येचे गुणोत्तर किती असते? पाण्यातील अणूंच्या संख्येचे गुणोत्तर हे किती असते? तर ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे, दोनास एक एवढे पाण्यातील अणूंच्या संख्येचे गुणोत्तर असते. पाहूया पुढचा प्रश्न, भारूड हा रचना प्रकार कोणी रूढ केला? भारूड हा रचना प्रकार खालीलपैकी कोणी रूढ केला? तर ऑप्शन क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर आहे, संत एकनाथ यांनी भारूड हा रचना प्रकार रूढ केला. पाहूया पुढचा प्रश्न, सातपुडा पर्वतातील सर्वोच्च शिखर खालीलपैकी कोणते? सातपुडा पर्वतातील सर्वोच्च शिखर खालीलपैकी कोणते? तर ऑप्शन क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर आहे, धूपगड हे सातपुडा पर्वतातील सर्वोच्च शिखर आहे. पाहूया पुढचा प्रश्न, चंद्रग्रहण हे नेहमी कोणत्या तिथीला होते? चंद्रग्रहण हे नेहमी कोणत्या तिथीला होते? तर ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे, पौर्णिमा या तिथीला नेहमी चंद्रग्रहण होते. पाहूया पुढचा प्रश्न, खालीलपैकी भुईकोट किल्ला कोणता आहे? खालीलपैकी भुईकोट किल्ला हा कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर आहे, नळदुर्ग हा भुईकोट किल्ला आहे. पाहूया पुढचा प्रश्न, फेकरी औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? फेकरी हे औष्णिक विद्युत केंद्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य उत्तर आहे, जळगाव या जिल्ह्यामध्ये फेकरी औष्णिक विद्युत केंद्र आहे. पाहूया पुढचा प्रश्न. महाराष्ट्रात ज्वारी पिकाखालील सर्वाधिक क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? महाराष्ट्रात ज्वारी पिकाखालील क्षेत्र सर्वाधिक क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर आहे, सोलापूर या जिल्ह्यामध्ये ज्वारी पिकाखालील सर्वाधिक क्षेत्र आहे. पाहूया पुढचा प्रश्न. वाक्य पूर्ण झाले हे दर्शवण्यासाठी वाक्याच्या शेवटी कोणते चिन्ह वापरतात? वाक्य पूर्ण झाले हे दर्शवण्यासाठी वाक्याच्या शेवटी कोणते चिन्ह वापरतात? तर ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर आहे, पूर्णविराम हे चिन्ह वाक्य पूर्ण झाले हे दर्शवण्यासाठी वाक्याच्या शेवटी वापरतात. पाहूया पुढचा प्रश्न. असहकार चळवळ कोणत्या दिवशी स्थगित करण्यात आली? असहकार ही चळवळ कोणत्या दिवशी स्थगित करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य उत्तर आहे, पाच फेब्रुवारी एकोणीसशे बावीस या रोजी असहकार चळवळ स्थगित करण्यात आली. पाहूया पुढचा प्रश्न. नर्मदा नदीची महाराष्ट्रात एकूण लांबी किती किलोमीटर आहे? नर्मदा नदीची महाराष्ट्रात एकूण लांबी किती किलोमीटर आहे? तर ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य उत्तर आहे, चोपन्न किलोमीटर एवढी नर्मदा नदीची लांबी महाराष्ट्रामध्ये आहे. पाहूया पुढचा प्रश्न. सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेश काय म्हणून ओळखला जातो? सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेश काय म्हणून ओळखला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर आहे, पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेशास ओळखले जाते. पाहूया पुढचा प्रश्न. सिल्कयारा हा बोगदा कोणत्या राज्यात आहे? सिल्कयारा हा बोगदा खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य उत्तर आहे, उत्तराखंड या राज्यामध्ये सिल्कयारा हा बोगदा आहे. पुढचा प्रश्न. मिस्ट्रल हे शीतवारे कोणत्या देशातून वाहतात? मिस्ट्रल हे शीतवारे कोणत्या देशातून वाहतात? तर ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे, स्पेन व फ्रान्स या देशातून मिस्ट्रल हे शीतवारे वाहतात.
पाहूया पुढचा प्रश्न. पहिली महिला महाराष्ट्र केसरी दोन हजार तेवीस कोण ठरली आहे? पहिली महिला महाराष्ट्र केसरी दोन हजार तेवीस कोण ठरली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक आपलं योग्य उत्तर आहे, प्रतीक्षा बागडी ही महिला महाराष्ट्र केसरी म्हणून ठरली आहे. पाहूया पुढचा प्रश्न. भारतामध्ये आनंद मंत्रालय स्थापन करणारे पहिले राज्य कोणते? भारतामध्ये आनंद मंत्रालय स्थापन करणारे पहिले राज्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक एक आपलं योग्य उत्तर आहे, मध्य प्रदेश हे राज्य भारतामध्ये आनंद मंत्रालय स्थापन करणारे पहिले राज्य आहे. पाहूया पुढचा प्रश्न. I P L इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू कोण आहे? I P एलच्या इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू खालीलपैकी कोण आहे? तर ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर आहे, मिचेल स्टार्क हा खेळाडू I P L इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू आहे. पाहूया पुढचा प्रश्न. तेजस या लढाऊ विमानातून प्रवास करणारे पहिले पंतप्रधान कोण आहेत? तेजस या लढाऊ विमानातून प्रवास करणारे पहिले पंतप्रधान कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर आहे, नरेंद्र मोदी हे पहिले पंतप्रधान आहेत ज्यांनी तेजस या लढाऊ विमानामध्ये प्रवास केला आहे. पाहूया पुढचा प्रश्न. आशिया खंडातील सर्वात मोठी धानाची बाजारपेठ कोठे आहे? आशिया खंडातील सर्वात मोठी धानाची बाजारपेठ कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक एक आपलं योग्य उत्तर आहे, तुमसर या ठिकाणी आशिया खंडातील सर्वात मोठी धानाची बाजारपेठ आहे. पुढचा प्रश्न. पांढरा रंग हे किती रंगाचे मिश्रण आहे? पांढरा रंग हे किती रंगाचे मिश्रण आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे, सात रंगाचे मिश्रण मिळून पांढरा रंग तयार झाला आहे. पाहूया पुढचा प्रश्न. भारतातील कोणत्या संघराज्यास प्रदेशात स्वतंत्र उच्च न्यायालय आहे? भारतातील कोणत्या संघराज्य प्रदेशात स्वतंत्र उच्च न्यायालय आहे? तर ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर आहे, दिल्ली या संघराज्यास स्वतंत्र उच्च न्यायालय आहे. पाहूया पुढचा प्रश्न. कोणत्या फुलपाखराला उत्तराखंड राज्याचे राज्य फुलपाखरू म्हणून घोषित केले? कोणत्या फुलपाखराला उत्तराखंड राज्याचे राज्य फुलपाखरू म्हणून घोषित केले? तर ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे, कॉमन पिकॉक या फुलपाखराला उत्तराखंड राज्याचे राज्य फुलपाखरू म्हणून घोषित केले आहे.
पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची स्थापना कोणत्या वर्षी झाली हे सांगायचं आपल्याला. तर ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे, एकोणीसशे साठ या साली महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची स्थापना झाली. पुढचा प्रश्न, सर्वात कमी अनुसूचित जमाती असणारा जिल्हा कोणता? सर्वात कमी अनुसूचित जमाती असणारा जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर आहे, सांगली हा जिल्हा सर्वात कमी अनुसूचित जमाती असणारा जिल्हा आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे वनमंत्री खालीलपैकी कोण आहेत? वा महाराष्ट्राचे वनमंत्री खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर आहे, सुधीर मुनगंटीवार हे महाराष्ट्राचे वनमंत्री आहेत. पुढचा प्रश्न, मुंबईचा सिंह म्हणून कोणाला ओळखले जाते? मुंबईचा सिंह म्हणून कोणाला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर आहे, फिरोजशहा मेहता यांना मुंबईचा सिंह म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न, पुल्लर लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? पुल्लर ही लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर आहे, नागपूर या जिल्ह्यामध्ये पुल्लर ही लेणी आढळते. शेवटचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्र स्थापन झाले तेव्हा महाराष्ट्रात किती जिल्हे होते? महाराष्ट्र स्थापन झाले तेव्हा महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हे होते? तर ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे, सव्वीस जिल्हे महाराष्ट्र स्थापन झाले तेव्हा महाराष्ट्रामध्ये होते. तर मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.